करतानाही शेवटचा सूर्यनमस्कार संत गतीने घालायचा आहे. कुठली पण फिजिकल ॲक्टिव्हिटी करताना पहिला संत गतीने आणि शेवटचा संत गतीने. ओके. ओम ह्रीं मरीचये नमः. एकला भरपूर श्वास घ्या. एक, दोनला श्वास सोडत कमरेतनं वाका. दोन, तीनला श्वास घेत डावा पाय पाठीमागे. तीन, चारला श्वास रोखत उजवा पाय पाठीमागे. चार, पाचला श्वास सोडत अष्टांग स्थिती. पाच, सहाला श्वास घेत भुजंग स्थिती. सहा, सातला श्वास रोखत कमरवर. सात, आठला श्वास रोखत उजवा पाय पुढे. आठ, नऊला श्वास सोडत डावा पाय पुढे. नऊ, दहाला श्वास घेत कमरेतनं सरळ. दहा. आता याच्यानंतर आपण शवासनाची अनुभूती घेणार आहोत.